आज आपण आपल्या किचनमध्ये ज्वारीच्या पिठापासून हेल्दी थालीपीठ असं करणार आहोत. कारण भाजणीचं थालीपीठ बऱ्याच जणांना नको असतं, मग हे असं कसं पौष्टिक आणि पचायला सोपं असं हे मी थालीपीठ तुम्हाला करून दाखवणार आहे आणि परत हेल्दी. यामध्ये आता बघा, ज्वारीचं पीठ मोठी एक वाटी घेतलं आहे, त्यामध्ये ह्या सगळ्या भाज्या घालणार आहे, बीट, कोबी, गाजर, कांदा, कोथिंबीर, थोडीशी याची मेथी पण घालणार आहे, कसुरी मेथी. अशा या सगळ्या भाज्या घालणार आहे मी. प्रमाणे मीठ. खूप एकदम मस्त असं थालीपीठ होणार आहे. त्यानंतर चवीसाठी चिमूटभर साखर, जिऱ्याची पावडर, धन्याची पावडर, लाल तिखट, हे काश्मीरी तिखट आहे त्याच्यामुळे जरा ते जास्त लाल दिसतं, तिखट, हळद आणि हिंग. हे आपले आता सगळे मसाले घालून आपलं पीठ तयार झालं आहे. तरी चालते. हे आता मी कसुरी मेथी घालणार आहे. आज मी आलं लसूण पेस्ट घालणार नाही आहे. आता आपण हे सगळं हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चाट मसाल्याची काही जरूर नाही. असं छान खुसखुशीत असं थालीपीठ होईल एवढ्या सगळ्या भाज्या घातल्यामुळे आणि खमंग. तर या पिठात मी गरम पाणी घालणार आहे, थोडं, एकदम गरम नाही आहे पण असं गरम पाणी घालणार आहे आणि चाळून घेणार आहे. असं पाणी घालून दोन मिनटं झाकून ठेवणार आहे आणि मग मळून घेणार आहे. हा वास सुंदर येतोय. आणि ज्वारीचं असल्यामुळे आणि उन्हाळ्यात ते ज्वारी थंड असते, त्याच्यामुळे हे थालीपीठ एकदम असं पौष्टिक असं थालीपीठ आहे. तर दोन मिनिटांनी गार झालं की मी व्यवस्थित मळून घेते आणि मग तुम्हाला थालीपीठ कसं लावायचं ते दाखवते. हे पीठ मळून घेतलं आहे छान, हे बघा किती सुंदर झालं आहे ते. ते जरा असं घट्टच मळून ठेवायचं असतं, कारण भाज्यांचा ओलसरपणा असतो तो आपल्या ह्या पिठात येतो, त्याच्यामुळे एकदम असं मऊ करायचं नाही. आता हे छान झालं आहे पीठ मळूनसुद्धा मी दहा मिनटं झाली आहे. आता आपण असं ह्याला प्लॅस्टिक किंवा काहीही चालतं, याला रुमाल घेतलात तरी चालतो, प्लॅस्टिक घेतलं तरी चालतं, केळीचं पान चालतं, आपल्याला जे जमेल त्याच्यावर आपण थालीपीठ करू शकतो. तर बेताचा गोळा घेणार आहे मी, कारण फार मोठं करणार नाही आहे, त्याच्यामुळे मी गोळा छोटासा घेणार आहे, दाखवते तुम्हाला.
व्यवस्थित गोल करून घ्यायचा. आता आपण पाण्याचा तेलाचा हात घेऊन हे थालीपीठ असं सुंदरपैकी असं एकदम थालीपीठ पातळही करायचं नाही, कारण थालीपीठ पातळ झालं तर ते कडकडीत होतं. त्याच्यामुळे थालीपीठ हे थोडं जाडसर हवं, म्हणजे ते खुसखुशीत होतं आणि मंद आचेवर भाजायचं म्हणजे छान खुसखुशीत असं होतं तयार. आपल्याला मोठी लावायची असतील मोठी लावायची, छोटी हवी असतील छोटी लावायची, पण छोटी बरी दिसतात पण बरी आणि द्यायलाही बरं पडतं. डब्यातून वगैरे द्यायचं असलं तरी पण बरं पडतं. तर ह्या थालीपीठाला होल पाडायचे असतात. त्यामागे सुद्धा असं कारण असतं, आपण जे वरून तेल लावतो ते सगळीकडे पोचतो आणि थालीपीठ आपलं चांगलं खमंग भाजलं जातं, म्हणून हे होल पाडायचे असतात. आता हे आपलं थालीपीठ तयार झालं. हे थालीपीठ मी गॅसवर टाकणार आहे. तेल लावून घेतलं आहे तव्याला आणि त्याच्यावर टाकणार आहे. हे असं थोडं थोडं तेल घालायचं, म्हणजे ह्याला जास्त तेल लागत नाही. असं वरूनही थोडं लावून घ्यायचं, म्हणजे त्याला ग्लेझिंगही चांगलं येतं. फार तेलाचा नाश्ता नाही थालीपीठ हा. आणि हे तर म्हणजे ज्वारीच्या पिठाचं असल्यामुळे बाधायचा वगैरे काही प्रश्न नाही. एकदम सुंदर हेल्दी थालीपीठ. भात काढायला इथे पण थोडं तेल लावून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित आपलं थालीपीठ लिपलं जातं आणि कागदाला चिकटत नाही. प्लॅस्टिकचे खूप म्हणजे प्लॅस्टिकवर केलं की ते चिकटत वगैरे नाही. केळीचं पानही चालतं, रुमाल चालतो, काही असेल आपल्याकडे उपलब्ध असेल ते, किंवा डायरेक्ट जरी तव्यावर लावलं, गार तव्यावर, पण मग दोन तवे हवेत, मग एका तव्यावर लावायचं, ते गार झालं की दुसरा तवा, असं केलं तरी चालतं, दोन तवे असले तर. हे आपण बघूया. हा हा किती सुंदर कलर आला आहे, मस्त एकदम छान. हे आपण असं उलटून टाकायचं.
एकदम मस्त थालीपीठ झालेलं आहे बघा, कलरफुल आणि हेल्दी, करायला सोपं, कोणीही करू शकेल. भाकरी करण्याऐवजी असा नाश्ता केला तर घरातलेही आवडीन खातील. जरा चांगलं चांगलं मंद आचेवर भाजून काढायचं. तेल फार कमी लागतं तेलाला. कच्ची मेथी असेल तरी चालते, म्हणजे छान लागतं. कच्ची मेथी, पालक, ज्या ज्या भाज्या असतील त्या सगळ्या घातल्या तरीही चालतात, ते अधिक पौष्टिक. हे बघा किती सुंदर आपलं थालीपीठ तयार आहे. असं ठेवायचं म्हणजे असं मऊ होत नाही, चांगलं राहतं. ताटात ठेवलं तर त्याला पाणी सुटतं, वाफ धरते. असं ठेवलं की तळातून मोकळं असल्यामुळे चांगलं होतं. असं कमी तेलाचा नाश्ता. हा खमंग झाला. असा हा आपला ज्वारीच्या पिठाचा पौष्टिक नाश्ता थालीपीठ खाण्यासाठी तयार आहे. यामध्ये मी किती भाज्या घातल्या आहेत, पीठ कसं घेतलं, कसं मळलं, कसं पाणी घातलं, काय काय साहित्य घातलं, हा माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. एकदम हेल्दी असा हा प्रकार आहे, करायला सोपा आणि खायला छान चवीचा असा हा प्रकार आहे. तेव्हा हा नक्की करून बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. समोर असलेलं बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपी तुम्हाला वेळोवेळी मिळू शकतील आणि तुम्ही पाहू शकाल. धन्यवाद.